नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडून दाखवतो. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेमध्ये आलेले जे तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत आणि ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहे. तरी जास्त वेळ न घेता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता, C T R L plus N कशासाठी वापरले जाते? म्हणजे हा कॅम्प्युटरवरला प्रश्न होता आणि परीक्षेमध्ये आला होता. तर C T R L plus N कशासाठी वापरलं जातं? तुम्हाला पर्याय दिलेले होते, नवीन फाईल उघडण्यासाठी, कॉपी करण्यासाठी, पेस्ट करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी, प्रिंट करण्यासाठी. तर त्यातून तुम्हाला काय करायचं होतं, योग्य उत्तर द्यायचं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते सुद्धा तुम्ही मला काय करा कमेंटमध्ये कळवत चला. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये योग्य उत्तर कळवा. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर C T R L plus N हे कशासाठी वापरलं जातं, तर पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे, नवीन फाईल उघडण्यासाठी वापरलं जातं. बघा, दुसरा प्रश्न पाहूया आपण. व्ही डी यूचा पूर्ण रूप काय आहे? व्ही डी यू ए याचं पूर्ण रूप काय आहे असं तुम्हाला विचारलं होतं, पर्याय तुम्हाला दिली होती आणि त्याच्यातून योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं होतं. काय व्ही डी यूचा पूर्ण रूप काय आहे, काय असेल? युज्युअल डिस्प्ले युनिट, त्यानंतर usual data unit, video display unit, video data unit. योग्य उत्तर काय असेल याचं? व्ही डी यूचं पूर्ण रूप, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा मित्रांनो पर्याय नंबर एक, युज्युअल डिस्प्ले युनिट हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, संगणकाचा मेंदू कोणता आहे? संगणकाचा मेंदू कोणता आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्याय दिलेले RAM, monitor, C P U, hard disk, keyboard. संगणकाचा मेंदू की ज्यामध्ये सर्व काही साठवलं जातं असं कोणता आहे? तर सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण संगणकाबद्दल सर्वांना बरीचशी माहिती आहे. तर आपल्याला प्रश्न केलेला आहे संगणकाचा मेंदू मग कोणता आहे, तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, C P U. C P U हे काय आहे, संगणकाचा मेंदू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय होता. पुढचा प्रश्न होता बघा, अझोला कोणत्या पिकासाठी वापरला जातो? अगो अझोला हे आहे कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? पर्यायामध्ये दिलेली तुम्हाला पिकं, गहू आहे, तांदूळ आहे, कापूस आहे, मक्का, सोयाबीन. अझोला, त्याला ओझोलासुद्धा म्हटलं जातं काही ठिकाणी. तर हे कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा तांदूळ या पिकासाठी. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करायचे. आणि जे गरजू विद्यार्थी ज्यांना ज्याची गरज आहे अशा विद्यार्थ्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त काय करायचं, शेअर करत चालायचे. ओझोला कोणत्या पिकासाठी वापरला जातो? तर तांदूळ या पिकासाठी. पर्याय नंबर दोन आहे त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहू आपण. खालीलपैकी आंब्याची बुटकी जात कोणती? आंब्याच्या जातीबद्दल आपण तुम्हाला बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आंब्याच्या जाती कोणत्या विद्यापीठानं प्रसारित केलेले आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि इथं काय विचारलेलं आहे, आंब्याची बुटकी जात कोणती? बघा, तोतापुरी, रत्नागिरी, हापूस, केसर, लांगडा. बुटकी जात विचारलेली, कोणती जात असेल? योग्य उत्तर आहे आणि सर्वांना माहीत असेल. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, केसर. ही जी आहे ही काय आहे? आंब्याची बुटकी जात आहे. पुढचा प्रश्न पहा. राज्य आणीबाणी व्यवस्थापक खालीलपैकी खालीलपैकी कोण असतात? राज्य आणीबाणी व्यवस्थापक कोण असतात? पर्याय तुम्हाला दिलेले बा. काय काय पर्याय आहे? मुख्यमंत्री, मुख्य सचिव आहे, राज्यपाल आहे, गृहमंत्री आहे, पोलीस आयुक्त आहे. आणीबाणी व्यवस्थापक विचारलेले तुम्हाला. आणीबाणी व्यवस्थापक कोण असेल या चारपैकी? योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये देत चला. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देत असेल कमेंटमध्ये द्या. उत्तर चुकलं तरी चालेल, पण त्यामुळे काय होतं, आपलं रिव्हिजन होतं बघा. मग कोण आहे याच्यातून? पर्याय नंबर दोन, मुख्य सचिव. हे काय आहे? आणीबाणी व्यवस्थापक असतात मुख्य सचिव. पुढचा प्रश्न पहा काय आहे, गोल्डन रिव्होल्युशन कशाच्या संदर्भात आहे? गोल्डन रिव्होल्युशन कशाच्या संदर्भात आहे? गोल्डन रिव्होल्युशन अन्नधान्य, दुग्धोत्पादन, फळे, मासे, तेलबिया. पर्याय तुम्हाला दिलेली आहे आणि त्याच्यातून योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा काय असेल त्याचं योग्य उत्तर. गोल्डन रिव्होल्युशन कशा संदर्भात आहे? योग्य उत्तर आहे बघा त्याचं फळे. पर्याय नंबर तीन, फळे याच्या संदर्भात काय आहे? गोल्डन, सोनेरी क्रांती आपण म्हणतो ना त्याला. पुढचा प्रश्न आपण बघूया. मातीवरील कचऱ्याचे व्यवस्थापन कसे केले जाते? मातीवरील कचऱ्याचे व्यवस्थापन कसं केलं जातं? कचरा जाळून किंवा त्याचं कंपोस्ट खत करून किंवा पाण्यात सोडून. मातीवरील जो कचरा पडतोय त्याचं व्यवस्थापन कसं करणार? योग्य उत्तर आहे बघा त्याचं कंपोस्ट करून. म्हणजे मातीवरील जो कचरा आहे त्याचं व्यवस्थापन कसं केलं जाईल? तर कंपोस्ट करून केलं जाईल. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी संगणकाचे हार्ड डिव्हाइस का नाही? खाली डिव्हाइस दिलेले आणि त्यापैकी काय विचारले? संगणकाचं हार्ड डिव्हाइस नाही. काय नाही हार्ड डिव्हाइस? बघा, C P U, RAM, motherboard, operating system, hard disk. काय हार्ड डिव्हाइस नाही आहे संगणकाचं, काय नाही आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, ऑपरेटिंग सिस्टीम. जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे हे काय आहे? संगणकाचे हार्ड डिव्हाइस नाही आहे. जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते?
आपण आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये जे पंचायत राज टाकलेले आहे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. सदस्य संख्यासुद्धा मी तुम्हाला चार्ट दिलेले की किती लोकसंख्येनंतर किती सदस्य संख्या असायला पाहिजे जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त आणि कमीत कमी, हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जास्तीत जास्त किती सदस्य संख्या असते याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये द्या. जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते ह्याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये द्यायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सदस्य कोण असतो? पदसिद्ध सदस्य सदस्य विचारले तुम्हाला कोण असतो? जिल्हाधिकारी, तहसीलदार, आमदार, खासदार, मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, जिल्हाधिकारी. जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सदस्य कोण असतो? जिल्हाधिकारी असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो कधी सुरू करण्यात आले? स्वच्छ भारत अभियान म्हणतो त्याला आपण, टू पॉईंट झिरो कधी सुरू करण्यात आलं? बघा दोन हजार पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस. पर्याय नंबर चार त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार एकवीसला. स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो ज्याला आपण म्हणतो ते दोन हजार एकवीसमध्ये सुरू करण्यात आलेले. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, जल जीवन मिशन योजना कधीपर्यंत संपन्न होणार आहे? जल जीवन मिशन योजना आहे ती कधीपर्यंत संपन्न होणार आहे असा प्रश्न आला होता आणि हा एम पी प्रश्न होता. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. दोन हजार बावीसपर्यंत, दोन हजार चोवीसपर्यंत, दोन हजार सव्वीसपर्यंत, अठ्ठावीसपर्यंत, तीसपर्यंत, कधीपर्यंत जल जीवन मिशन योजना कधीपर्यंत संपन्न होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, दोन हजार चोवीसपर्यंत संपन्न होणार आहे. कोणती योजना? जल जीवन मिशन योजना. पुढचा प्रश्न बघू आपण. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये महाराष्ट्र राज्याच्या रँक किती आहे? कितवा नंबर आहे? जो ऑर्गॅनिक फार्मिंग होती त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा रँक म्हणजे नंबर किती आहे, कितवा नंबर आहे? बघा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये महाराष्ट्र राज्याची रँक किती आहे? बघा कितवी रँक आहे? त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, पहिली रँक आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग जी आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याची रँक किती आहे? तर पहिली रँक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव कोण असतात? सचिव आणि प्रशासकीय प्रमुख कोण असतात पंचायत समितीचे? डोळे झाकून उत्तर येत असेल तुम्हाला. जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव कोण असतात? कोण असतात? पर्याय नंबर तीन, मुख्य कार्यकारी अधिकारी. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉन जे आहे तिला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तसेच काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत जात असेल तर त्याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवत चला. सुरक्षित इंटरनेट वापराकरिता कोणता प्रोटोकॉल वापरतात? सुरक्षित इंटरनेट वापराकरिता कोणता प्रोटोकॉल वापरतात असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. पाच पर्याय तुमच्यासमोर दिलेले, H T T P, H T T P S, F T P, S M T P आणि T C P oblique I P. तर याचं योग्य उत्तर काय? सुरक्षित इंटरनेट वापराकरिता कोणता प्रोटोकॉल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, H T T P S. हा जो प्रोटोकॉल आहे हा सुरक्षित इंटरनेट वापराकरता वापरला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, नाफेड कोणत्या प्रकारची संस्था आहे? नाफेड, नाफेड आहे ना, ही एक बँक आहे आणि ती कोणाला कर्ज देते याबद्दल बी आपण सविस्तर चर्चा केलेली आहे आपल्या सिरीजच्या माध्यमातून की नाफेड कोणाच्या थ्रू कोणाला कर्ज दिले जातं, काय काय विषय आहे तिच्याबद्दल. तर ही कोणत्या प्रकारची संस्था आहे बघा, सहकारी संस्था, खाजगी संस्था, शासकीय संस्था, अर्धशासकीय संस्था किंवा स्वयंसेवी संस्था. तर काय ही नाफेड कोणती संस्था आहे? तर तिचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, ही सहकारी संस्था आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, खालीलपैकी कोणती संस्था आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? कोणत्या संस्थेला आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? बघा पर्याय पहा काय आहे, भारतीय रेस्क्यू दल, त्यानंतर राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, गृह मंत्रालय किंवा भारतीय नौदल. योग्य उत्तर काय असेल याचं? खालीलपैकी कोणती संस्था आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा काय, पर्याय नंबर तीन. तर या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असताल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तसेच मागच्या व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट आहे, तिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.